श्रीमती दिशा मनोहर जाधव यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील यशस्वी महिला उद्योजिका श्रीमती दिशा मनोहर जाधव यांना औद्योगिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पती मनोहर जाधव यांच्या अचानक जाण्याने, त्यात मुलगी फक्त अवघ्या दहा वर्षाची असताना ऐन तारुण्यात विधवा म्हणून जीवन वाट्याला येणं आणि त्यातून संघर्ष करत कैलासवासी मनोहर जाधव यांनी उभा केलेल्या बिझनेसला पुन्हा नव्याने सुरुवात करणं म्हणजे आयुष्यातील खडतर प्रवास. दुसऱ्यांच्या विषयी ऐकणं आणि स्वतः त्या वाटेवरून जाणं काय असतं हे अनुभवणं श्रीमती जाधव यांच्या कार्यातून दिसून येतं. या पुरस्कार निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन राज्य अध्यक्ष नियाज राज्य उपाध्यक्ष नियाज जमादार, हातकणंगले तालुका महिला अध्यक्ष उज्ज्वलाताई कितुरे, रुपाली सातपुते व कंपनी व्यवस्थापक आनंद चव्हाण आदी उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना श्रीमती जाधव यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपला जन्म आणि आतापर्यंतच्या आपल्या कार्याची माहिती.
मी श्रीमती दिशा मनोहर जाधव. माझा जन्म खेडेगावात अंकली तीन तीन पंच्याहत्तर साली झाला. प्रवास तिथं माझा थोडा खडतर होता, पण सुखाचा होता. माझं लग्न इचलकरंजीत जाधव मनोहर जाधव यांच्याशी झालं ब्याण्णव साली. त्याच्यानंतर इथं मी सुखात, समाधानात, आनंदात संसार केला. चौदा वर्षांनी मला एक मुलगी झाली. तिचं नाव आहे एकता मनोहर जाधव. त्याच्यानंतर ती अकरा वर्षाची असताना माझे मिस्टर अचानक अपघातात अटॅकनी गेले. त्याच्यानंतर मी बिझनेसमध्ये उभी राहिले. तो बिझनेस मी व्यवस्थित चांगल्यारीत्या केला. त्याच्यात मला मोलाचं मार्गदर्शन सगळ्यांचंच मिळालं. त्यात मला माझ्या आईवडिलांनी उभं केलं, माझ्या बहिणी आणि हे मेन महत्त्वाचं, मला ज्या कंपनीनं इथं कोल्हापूर जिल्ह्याची डीलरशिप दिली होती त्या मेन कंपनीनं मला साथ दिला भरपूर. आणि त्याच्यानंतर आनंद चव्हाण हा माझा ऑफिसमधला आधीपासूनचा तो मॅनेजर आहे, त्याची मला मोलाची साथ लागली. त्याच्यानंतर माझा मैत्रिणींचा जो ग्रुप आहे त्यांची मला साथ लागली. त्यातल्या त्यात जास्त करून मला रुपाली सातपुते, तिचा अतिशय मला मोलाचा वाटा तिच्या ह्या ह्याच्यात आहे. आणि भाऊजींचा मोलाचा वाटा, एक वडिलांचं कर्तव्य त्यांनी माझ्या मुलगीशी प्रामाणिकपणाने पार पाडला आतापर्यंत. त्याच्यानंतर मला उज्ज्वला कितुरे तिचाही साथ मिळाला. बिझनेसमध्ये जे ह्यांचे मित्रचा ग्रुप आहे तोही चांगल्या रीतीनं बिझनेसमध्ये मला सपोर्ट केला. अशा रीतीनं मी ह्या बिझनेसमध्ये आता उभी आहे. ह्याच्यानंतर मी तुमचंही आभार मानते की तुम्ही मला ह्या उद्योजिका, एक आदर्श उद्योजिका हे तुम्ही पारितोषिक दिल्याबद्दल मी तुमचाही पोलीस मित्र असोसिएशन व वैद्य फाउंडेशन ह्या ग्रुपचा सुद्धा मी आभारी आहे. त्यांनी मला एक योग्यतेचा मार्ग दाखवून मला त्या हे प्रा मला त्या पात्रतेत तुम्ही समजून दिल्याबद्दल मी तुमचीही आभारी आहे.
Thank you.